हा बोला की.
अं, लग्न जमलंय पण अं, काय झालंय, लग्न आता एक महिन्यावरच आलंय.
हा.
मग आता ते लग्नासाठी मुलगी नाही, तुम्ही करचाल का माझ्यासोबत लग्न येऊन?
有人。
नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून आज प्रँक कॉल करतोय आपल्या अं, मैत्रिणीला म्हणजेच poonam bhosle यांना. त्यांचं सुद्धा यूट्यूबवरती चॅनल आहे आणि मी रेलमध्ये प्रँक कॉल करणार आहे बरं का, रेल कॉल करणार आहे, तिला समजू पण देणार नाही. अं, आता आमचं खूप छान नातं आहे, पण जरा त्यांना रागाला घालण्यासाठी मी डायरेक्ट बोलणार आहे, माझ्याशी लग्न करता का? तर ह्या प्रश्नावरती त्यांची काय प्रतिक्रिया येते मला पण जाणून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पण जाणून घ्यायचं आहे. तर चला, ज्यादा वेळ वाया न घालवता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि माझंसुद्धा शंभर के सबस्क्राईब कंप्लीट करा. म्हणजे मलासुद्धा आता आतुरता लागलेली आहे बरं का सिल्वर बटनची, अं, कारण मी आजपासून जे जेकडे बोट केलं ती प्रत्येक गोष्ट मला भेटलेलीच आहे आणि मी माझ्या जीवनात अ, ज्या गोष्टीचा विचार केला आहे त्या गोष्टीबद्दल मी सक्सेसफुल आहे बरं का. पण मी आता सध्या सिल्वर बटनचा विचार केलेला आहे आणि सिल्वर बटन हे अ, भेटण्यासाठी शंभर के सबस्क्राईब असणं गरजेचं आहे. आपले झालेले आहेत अ, सहासष्ट के, तर अजून मला जवळपास सहा आणि चार दहा आणि ती तीस म्हणजे चौतीस के, चौतीस हजार आपल्याला अजून कंप्लीट करायचे. त्याच्यासाठी तुम्ही एकांनी सबस्क्राईब केलं तर तुम्हाला काहीच होणार नाही. मी म्हणत नाही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, असं मी तुम्हाला कधीच सक्ती केलेली नाही बरं का. पण आज अं, मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय, मला फक्त एकांनी सबस्क्राईब करा बरं का, करा सबस्क्राईब, कारण मला सिल्वर बटन पाहिजे आणि मला त्याची ओढ लागलेली आहे. तर असू द्या मित्रांनो, आता आपण डायरेक्ट poonam bhosleला प्रँक कॉल करणार आहे आणि काय काय होतंय तिथं तुम्ही सुद्धा बघण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण डायरेक्ट स्टार्ट करूया.
हम्म.
हॅलो,
हा बोला ना.
पूनम मॅडम बोलताय का म्हणलं?
हा.
अं, नंदू बोलालोय मी.
बोला की.
ऐका किती पुढल्या महिन्यात लग्न आहे माझं.
हा.
अं, येणार का तुम्ही लग्नाला?
येतो की.
अं, तुम्हाला म्हणजे असं जॉबवरून सुट्टी ती मिळेल का पण?
भेटेल की, काय झालं नाही भेटायला?
बघा ना तर मग अं, ऐन टायमाला यायचं ना.
येतो येतो, सांगा कधी.
अं, पुढल्या महिन्यात बत्तीस तारखेला आहे.
हे गप आहे, बत्तीस तारखेला बत्तीस तारीख असती का?
ती लक्षात नाही गेलं, एकतीस तारखेला, एकतीस.
हा.
आणि येताना काय करा, अं, कोण कोण येणार हो तुम्ही?
कोण कोण म्हणजे एकटीच येणार, कोण म्हणजे?
बरं चालतंय, नो प्रॉब्लेम. मग ती तुमच्यासाठी फोर व्हीलर पाठवावी लागेल का तुमची तुम्ही येता बसणं वगैरे?
आम्ही येतो बसनं.
चालतंय, मग काय प्रॉब्लेम नाही. बरं ते ऐका की एक अं, अडचण होती पण.
हा बोला की.
अं, लग्न जमलंय पण अं, काय झालंय, लग्न आता एक महिन्यावरच आलंय.
हा.
मग आता ते लग्नासाठी मुलगी नाही, तुम्ही करचाल का माझ्यासोबत लग्न येऊन?
<laughs>
हा,
अरे मी कस काय करणार लग्न? तुझं तर लग्न ऑलरेडी ठरलंय म्हणतोय तू.
लग्न ठरलंय पण मुलगी भेटली नाही हो.
हा.
मग कसं करणार तुम्ही सांगा की तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तू तर बोलला लग्न झाले, लग्न ठरले, एकतीस तारखेला लग्न आहे.
बत्तीस तारखेला हो.
ए गप्पे, उगीच बत्तीस एकतीस नको करू.
बरं एकतीस तारखेला समजा लग्न ठरलंय पण मला मुलगी भेटना झाल्या, तुम्ही करता का?
लग्न कसं ठरलं, मुलगी नाही तर?
आता मी माझ्या माझ्या मनाला ठरवलं ना, मी एक पुढच्या महिन्यात एकतीस तारखेला लग्न करायचं आहे.
गोळ्या बिळ्या चुकल्यात का तुझ्या?
गोळ्या म्हणजे मी घेतच नाव का झालंय, पुढच्या महिन्यात लग्न मी करायचा म्हणून असं ठरवलंय माझ्या माझ्या मनाला.
अरे तू असं कर, तुझ्या गोळ्या चुकल्यात का बघ. तू आधी घरी फोन, घरी जा आणि मम्मीला विचार माझ्या गोळ्या वेळा राहिल्यात का कुठल्या खायच्या आज.
पण हो किंवा नाही सांगितल्यावर विषय मिटेल की.
नाही ना, मी नाही करू शकत.
काय
भाव मानते मी तुला.
काय कर करू शकत नाही
लग्न करू शकत नाही मी, भाव मानते तुला.
मग? पण कशासाठी पण?
कशासाठी म्हणजे? तू पिला बिलास काय?
आणि मी कुठं तुम्हाला लग्न करा म्हणतोय माझ्यासोबत?
ए बावळटा, काय पण नको बोलू.
मी काय म्हणालोय, लग्नाला येणार का तुम्ही माझ्या, असं विचारलंय मी तुम्हाला.
नाही येतच नाही, चल कॅन्सल लग्न.
का
नाही येतच नाही तुझ्या लग्नाला.
का पण
मला सुट्टी नाही.
तुम्ही काय लय मोठ्या कंपनीत जॉब करताय का? सुट्टी नसाल
हा मग जॉईंडर कंपनीमध्ये काम करते, मोठीच झाली ना.
म्हणजे ते म्हशीचा नटापटा करायचा का?
ए काय बाई बावळटा, काय पण नको बोलू.
जॉईंडर म्हणल्यावर ती म्हशीला जॉईन करता का गन पावडर करून ब्युटी ब्युटी समजा
हम्म, आहेत की तुझ्या घरच्या म्हशी, घेऊन ये.
कर करणार का पण तुम्ही?
हा करते, घेऊन ये.
आपण ऐका की ते लग्नासाठी मुलगी भेटायला नव्हती, करा की लग्न, काय होणार आहे एवढं?
हे बघ, तुला मी भाव मानते, काय नको बोल बावळटा.
आता मी काय बाहुळं टाव का उगा दोन घोट पिले म्हणून तुम्ही काय म्हणजे असं बोलायला का?
तू खरंच पिलाय का?
मग मी तुम्हाला ह्याच्या अगोदर असा कधी कॉल केलाय का?
हा बघ, तू आज लय वेगळा बोलायला लागलास ग बघ.
मग वेगळा म्हणजे मी पेला म्हणूनच बोलायला ना.
राहू दे मग, तो फोन पिल्यानंतर, पिले काय म्हणतात त्याला, दारू उतरल्यानंतर फोन कर मला.
कोणाला चाललंय उतराला?
तुलाच चढले आता, लय बावळटाने बोलायला लागलास.
पण मी हे ह्याच्या अगोदर कधी बोललो का?
नाही नाही नाही, गप, काय पण नको बोलू गप.
काय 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 बोललोय मी, सांगा सांगा बरं.
तू काहीच नाही बोलला, तुला चढले वाटतं, ठेव आता.
चढाला मी पिलोच नाही ना.
हा
हा काय काय करताय आता?
आता तर बोलला तू पितोय, आता बोल पिलाय, आता चढली नाही, आता म्हणतो पिलोच नाही.
की विषय कसा माहिती आहे का, शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतंय. मग ते बी एकदा बोलायला चालू केलं का मी काय बी बोलतो हो.
हे बस, शिक्षण किती पर्यंत केलंयस तू?
पहिली पास आहे मी.
हा, पहिली पास आहे म्हणजे अंगठा बहादूर आलेले चांगले असतात तुझ्यापेक्षा.
मग मी मी अंगठाच करतोय कुठे इकडे तिकडे गेल्यावर ऑफिसला.
हा मग लय हुशार असतात उलट तसली माणसं तर, माहितीये का?
मग मी अडाणी आहे का?
हा हा तसाच दिसायला लागलाय मला आता तू.
मी अडाणी आहे का मग? काय हो तुम्ही आता प- माझी थट्टा करताय का तुम्ही?
थट्टा काय अरे थट्टा तू माझी लावलीस.
कशाबद्दल?
तू एक काम कर.
हा.
हा हॅलो, आता एक काम कर, अजून एक तीन चार महिन्यानंतर रक्षाबंधन येते, रक्षाबंधनला ये आणि मी तुला गिफ्ट काय आणायचं ते पण सांगते.
हा. हा. हा.
दोन म्हशी घेऊन ये तुझ्या घरच्या गिफ्टला.
हा.
हा
अ, मग ते म्हशी ताटात बसते का हो बाहुबीजीची ओवाळणी म्हणून?
हो, आणि मग ते पैसे टाकायचे.
म्हशी काय करायच्या?
तुझं जे पेमेंट येतं ना ते पेमेंट ताटामध्ये टाकायचं आणि म्हशी हातात घेऊन यायच्या.
हा. म्हशी कशा हातात घेऊन येता येते?
आणि मी जेव्हा जेव्हा मी गावाकडे जाईल ना तिथूनच जाते, जाताना तुझ्याकडनं म्हशी घरी घेऊन जाईल मम्मीकडे.
हा.
मग
हम्म, पण म्हशी नेऊन तुम्ही शहरात काय करणार आहे?
शहरात नाही नेणार, गावाकडे देणार.
हम्म, चलतंय मग तुम्हाला काय न्यायचं ते घेऊन जावा. इकडं भाऊ भावाला भीक लावून टाका पाक तुम्ही.
नाही नाही, भाव चांगला कमवतोय, भाव येड लावतोय नुसता.
ठीक आहे. ऐका की,
एवढा. हा बोल की.
ते ज- जास्त झाले तुम्हाला वाटत असेल प्रँक कॉल करायला, पण खरंच करीना बरं का मी.
हा काय म्हणलं परत?
तुम्हाला तुम्हाला वाटत असेल मी प्रँक कॉल करायला तुम्हाला, पण खरंच मी प्रँक कॉल वगैरे काय करत नाही, सिरियसली बोलायला मी.
हा गप.
नाही खरं सांगालोय.
मग तुला मी सिरियसली सांगते, मला माहिती आहे तू प्रँक कॉल नाही करत, पण सिरियसली सांगते, रक्षाबंधनला चार ते पाच महिन्यानंतर रक्षाबंधन येते, मी तुला आठवण करून देते, आठवणीने राखी बांधायला ये.
हा. हम्म. चार ते पाच महिन्यात कसं येईल हो? दो तीन महिन्यापूर्वी रक्षाबंधन झालंय, म्हणजे बारातनं तीन गेले, नऊ दहा महिने शिल्लक आहे अजून.
अरे तुला अंदाज सांगितलाय, अंदाज.
मग माणसाचा अंदाज ही चुकीचा नसून ना.
अरे तुला अंदाज सांगितलाय मी, तू काय डोकं खायला लागलाय तुझं?
हा, मग तीन चार महिने कशाला म्हणताय, नऊ दहा महिने म्हणा की मग.
हा, बरी आहे नऊ दहा महिन्यांनी तुला सांगते रक्षाबंधन झालं.
पण अं, मी लय मग माझी अपेक्षा होती बरं का, पण तुम्ही पूर्ण समजा माझा प्लॅन असा मातीत घातलेला आहे.
कसला प्लॅन रे?
कस?
नालायक का मूर्खा, तुला मी भा भाव मानते, तुला लाज आहे का जरा तरी?
मी खरं सांगतोय बरं का, तुम्हाला वाटत असेल प्रँक कॉल करतोय ह्यानं, पण अजिबात नाही तसलं काहीच.
प्रँक कॉल नाही, मी कुठे नाही म्हणते तुला प्रँक कॉल करतोय.
मग काय तुमची प्रतिक्रिया काय आहे मग?
प्रतिक्रिया काय नाही, तुला सरळ सांगितलंय मी.
बर
बहिणीचं बहीण म्हणून कुरवली लग्नामध्ये बोलव येते, रक्षाबंधनला बोलवते मी तुला, रक्षाबंधनला येते नाही मी येते तुझ्याकडे रक्षाबंधन, वेळात वेळ काढून.
बर चालतंय चालतंय, मान्य आहे मला, काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म आता उतरले असेल तर ठेवू, उतरल्यावर फोन कर, नसेल तर.
उतराला चाललीच नाही, एक सतरा ऐंशी रुपये टाकता का दिवशी त्या क्वार्टरला.
अरे एवढा पैसा कमवतोय तू, बहिणीला मागणं बरोबर योग्य आहे का सांग बरं?
मग काय भावानं सारखं बहिणीकडून, बहिणीनं भावाकडून नेणं ही योग्य आहे का मग?
हा योग्य आहे मग, ते हक्क आहे बहिणीचा.
चलतंय, मग ती फोन पेला टाकता का मग?
नाही रे काय नाही टाकत, तू टाक मला फोन केला पैसे. चल युट्यूबचं किती पेमेंट आले ह्या महिन्यात एंडिंगला मागच्या?
झिरो रुपये.
गप,
खरं सांगालोय.
मला माहिती आहे तुझी इन्कम, पाठव पैसे पटकन चल.
अहो झिरो इन्कम आहे हो, मीच आता सध्या भिकायला लागलोय.
कसला पिकायला लागला रे, घरी बंगला बांधलाय, जनावर आहे ती, परत तू शेतामध्ये काम करतो स्वतःच्या हक्कानं, युट्यूबचा पैसा कमवतो, इकडे इंस्टाग्राम चालू आहे, त्याचं काय ते कोलॅबरेशनचे पेड प्रमोशनचे पैसे येत असतील तुला. तू एवढं देवानं देऊन अजून तू म्हणतोय भिकायला लागलोय, तुला समजतं का काय?
ते सुद्धा कसा आहे माहिती आहे का, तेवढं माझं समजा चांगला असून मग मला पुरी म्हणजे असं इग्नोर का बरं करते त्या?
आता मला काय माहिती बघ इग्नोर का करते त्या, जस्ट त्यांची चॉईस. तू असं टपुऱ्याने बोलायला लागल्यावर तुला कोण पटायचं सांग? कुठल्या पुरी पटतील तुला?
मग आता काय पर्याय काय आहे ह्या गोष्टीवर?
पर्याय तू माझ्याकडनं मागतोय काय? अरे काय नको मागू, निवांत पैसा बिसा कमव, बँक बॅलन्स जमा कर, बँक बॅलन्स जमा झाला का पुरी आपोआप येतात.
मग अहो पण ती आजकाल पैशाला कोण महत्व दे नाही ना.
पैशालाच महत्व आहे. तू कुठं राहतोय आज, कुठला जमाना चालू आहे?
मग ती पहिल्या काळात म्हणत होती की मग ती माणसाचा स्वभाव चांगला असला तर समजा चांगलं होतंय.
पहिला जमाना आपल्या मम्मी पप्पाच्या जमान्यात असायचा,
मग आताचा कसला जमाना आहे?
आता तर तुला माहित नाही का तू कुठल्या ह्याच्यात राहतोय?
मी आपल्या अश्मयुगीन काळात राहतोय.
<laughs>
हा
अरे माकडा, तू तू कमव, मस्त राहा, तुला पळून येतील पोरी.
मग तीच म्हणतोय ना मी, अश्मयुगीन काळात माकडच होती की.
हा गप, उगाच काय पण बोलू नको.
काय काय करणार नेमकं म्हणजे असं
कशाला
लग्नाला?
अरे येतील तुला करायला, तू कशाला टेन्शन घेतोयस? मस्त कमव बिमव, मी सांगते काय तुला, बहिणीचं जरा ऐकत जा.
काय काय कमवायचं म्हणजे शेती का नेमकं काय कम
हा,
काय कमवायचं?
युट्यूबचं पेमेंट येतंय मस्त पैकी कर, एवढा फेमस आहे तू, तुला एवढं तरी समजायला पाहिजे.
मग तुम्हाला राग तर आला नाही ना काय बोललेला मी?
नाही राग कसला?
मग तीच म्हणलं तुमचा सल्ला विचारत होतो मी, बाकी काहीच नाही.
काय नाही सल्ला दिला, सल्ला बिंदास राहा, मस्त हे कर, पुरी आपोआप येतील.
चलतंय ठीक.
अजून काय ह्याच्यातनं बाहेर नाही चालला वयातनं तू.
चल ठीक आहे.
हम्म.
काय करताय बाकी, कामावर का घरीच?
हा
कामावर आहो का घरी?
नाही रे, कंपनीमध्ये.
होय.
हम्म.
बर चलतंय.
आया दुसऱ्या नंबरवरून कॉल केलाय.
माझा ती पहिला नंबर बंद पडला की मोबाईल चोरलाय.
कुठं?
रेल्वे स्टेशनवर गेलतो आणि तिथं दारू पिऊन झोपल्यावर खिशातला मोबाईल चोरला कोणी.
हे गप्पे.
काय ग?
उगाच सारखं दारू पिली दारू पिली दारू पिली.
नाही नाही, खरं सांगायला मी.
पित असेल तर बोल ना. हम्म.
पिता असेल तर म्हणजे काय, मला माझ्याकडे काय पैसे नाही का प्यायला?
वाटत नाही रे तू पित असशील असं.
काय माहित कसं आहे ते दिसतंय तसं नसतंय म्हणून ते.
एवढा मोटिवेशन सगळ्यांना मोटिवेट करतोय आणि तू मला वाटत नाही पित असशील कधी.
खरं तुमचा इतका विश्वास आहे?
अरे खरं सांगते मी तुला, एवढा आता विश्वास ठेवतोय आम्ही तुझ्यावर, कारण तुला माहिती आहे मी काय युट्यूबचा प्रॉब्लेम आला तर तुला विचारते लगेच, ह्याचं काय झालं त्याचं काय झालं, आणि तू मोटिवेट करतोय एवढं हे इम्पॉर्टंट आहे. आणि तू तुझ्या बरोबरच आम्हाला पण वरती नेतोय हे महत्वाचं आहे. एवढं मोटिवेट करतोय तुला मी आजपर्यंत कधी बोलली पण नाही, पण तू सगळं सपोर्ट करतोय हे महत्वाचं आहे. आणि तू करतोय आणि तू अशा पद्धतीत जाणार नाही, आपल्याला तर माहिती आहे.
केली हो जरा गंमत केली, म्हणलं की शेतात बसलो होतो लय बोर झालतो, करावी म्हणलं गंमत जरा.
हा गंमत मला माहिती आहे, आज शूट बीट करत आजची शेतात जाऊन बसलाय म्हणल्यावर.
ए नाही, मी काही काहीच केलं नाही. मला प्रँक कॉल करायचा आहे पण मी उद्या
हा
मला सांगून करतो की.
खरं का पण तू शूट नाही केलं?
अजिबात नाही.
अरे
हा
एवढा शूटच झाला असता, मस्त भारी बोललाय.
नाही, पण मी केलाच नाही, मी उगाच सहज फोन केलता.
हा
हम्म. चालतंय.
चालेल.
करतो मग रात्री फोन, आपण एक उद्या करू चांगला.
मला ना उद्या एक मेसेज टाक, कारण लंच टाइमच्या टायमाला साडेबारा एकला जर तुला वेळ भेटत असेल किंवा तीनच्या आसपास वेळ भेटत असेल ना टी टायमाला, तेव्हा मग कॉल कर, म्हणजे मी मग व्यवस्थित बोलू एक सब्जेक्ट वरती.
हा चलतंय.
हम्म चालेल. मला वाटलं खरंच अरे शूट चालू आहे.
नाही म्हणलं तर मी कशाला शूट करू, उगाच सहज टाइमपास म्हणून फोन केला.
असं झालं व्हय.
हा
बर बर ठीक आहे, उद्या कर मग.
हा चलतंय ठीक.
हम्म चालेल, बाय.
<laughs> तर सांगोल्याच्या पूनम भोसलेला आपण प्रँक कॉल केलता बरं का, आणि खूप छान बोलते त्या त्या आपण, आणि त्यांचंसुद्धा यूट्यूबवरती चॅनल आहे, त्या आपण प्रँक कॉल करतात. अ, त्या पण स्वतः प्रँक कॉल करतात, अ, म्हणून त्यांना काय असं म्हणजे युनिक वाटलं नाही बरं का बोलायला, किंवा ते हायपर झालेल्या नाही त्या. पण असं नवीन मुलींना जर म्हणलं अ, लग्न करायचं आहे करता का असं, तर ती लगेच हायपर होतील. पण त्यांना माहिती आहे हा पण प्रँक कॉल करतोय आणि त्या पण प्रँक कॉल करते, त्याच्यामुळं हायपर होण्याची काय गरज नाही असं त्यांनी मस्त बोललेलं आहे, एकदम अ, छान बोललेलं आहे बरं का. कारण माझ्यापेक्षा जास्त त्यांचा विश्वास आहे. मी सारखं म्हणत होतो दारू पितोय दारू पितोय, तर त्या म्हणत होत्या तो असं करणार नाहीच. म्हणजे हे आप हा विश्वास आपण लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे आणि त्या विश्वासाला आपण तडा जाऊ देणार नाही कधीच. तर मित्रांनो, प्रँक कॉल कसा वाटला नक्की नक्की सांगण्याचा प्रयत्न करा आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बरं का. धन्यवाद.